नमस्कार, सध्या आपण आहोत महात्मा गांधी बसस्थानक, जे पुणे कॅम्पमध्ये आहे. या ठिकाणी याला आपण पुलगेट म्हणून देखील ओळखतो. तर हे पुलगेटचं बसस्टँड आहे. या बसस्टँडवरून हडपसरकडे जाणाऱ्या व हडपसरहून येणाऱ्या बसेस सगळ्या अवेलेबल असतात. या ठिकाणी प्रवाशांच्या सोयीसाठी महाराष्ट्र शासनाच्या निधीमधून एक टॉयलेट बांधलं गेले. हे आपण समोर बघू शकतो, जे लांबून बघितल्यानंतर कोणत्याही प्रकारे टॉयलेट आहे म्हणून कोणालाही लक्षात येत नाही असं हे टॉयलेट. तर हे टॉयलेटसाठी साधारणपणे 20 लाखाच्या पुढे खर्च करण्यात आलेला आहे. पण बाहेरून येणारा जेव्हा प्रवासी येतो त्यावेळेस त्यांना हे कळून येत नाही की हे टॉयलेट आहे, मुतारी आहे किंवा काय, हे कोणाचं तरी एक घर वाटतं आणि त्यामुळं प्रवाशांची कुचंबना होते व त्यांना आपल्या नैसर्गिक विधीसाठी जागा उपलब्ध होत नाही. लाखो रुपये खर्च करून नागरिकांना सुविधा मिळणार नाहीत अशी व्यवस्था या व्यवस्थेने महाराष्ट्र शासनाच्या ज्या आमदार निधीमधून हे टॉयलेट बांधलं आहे, अशा टॉयलेट बांधताना हे जी काळजी घेतली गेलेली नाही आहे की त्याचे जे दरवाजे आहेत हे पुढील बाजूला असावेत, ते तसं न करता हे साईडनी त्याचे दरवाजे ठेवलेले आहेत. आपण साईडनी जाऊन बघूया. हे अशा प्रकारे इथे हाताने पेंटिंग करून लिहिलेलं आहे की इथं साईडनी जायचं आहे. एवढ्या अशा कोपऱ्यामध्ये जाऊन आतमध्ये त्याचा वापर करावा असं त्यांनी अपेक्षित ठेवलं आहे. हे अशा प्रकारे स्वच्छतागृह स्वच्छ आहे. बघू शकता इथे कित्येक दिवसांपासून स्वच्छता करण्यात आली नाही, हे आपण बघू शकतोय. घाण पडलेली आहे, शिडी पडलेली आहे, स्वच्छतागृह स्वच्छ करण्यात आलेलं नाही आहे. नव्यानेच बांधण्यात आलेल्या या स्वच्छतागृहातल्या फरशा देखील फुटलेल्या आहेत. बेसिनचा पत्ता नाही आहे. बेसिनचे पैसे मात्र नक्की ठेकेदाराला मिळालेले असणार आहेत. स्वच्छतागृहाचे दरवाजे देखील इथून गायब झालेले आहेत. या ठिकाणी तुटलेला दरवाजा आपल्याला दिसतोय. तर हे अशा प्रकारे जनतेच्या पैशाचा वाट लागली जाते. स्वच्छतागृह स्वच्छ ठेवलं जात नाही आहे. आडबाजूला ह्याचा दरवाजा ठेवल्यामुळे कोणालाही लक्षात येत नाही व त्यामुळे अशा प्रकारच्या चोऱ्या होतात. नागरिकांच्या पैशाची उधळपट्टी होते. जेव्हा हे स्वच्छतागृह बांधलं गेलं त्यावेळेस हा विचार केला गेला नाही की ह्याचे दरवाजे कुठल्या बाजूला असावेत. साईडला दरवाजे देऊन नक्की कोणाचं भलं केलेलं आहे हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. हे महिलांचं स्वच्छतागृह, आत्ता या ठिकाणी कोणी नाही आहे तरी देखील पण आतमध्ये जायला नको. महिलांच्या स्वच्छतागृहामध्ये देखील स्वच्छता आणि दरवाजांची बोंब तीच आहे. आजूबाजूला कचरा पडलेला आहे. नागरिकांच्या पैशाची ही अशी उधळपट्टी होत आहे. नागरिकांना त्यामधून योग्य सुविधा मिळत नाहीत, याबद्दल खंत वाटते.